नाही नाही, तिथं बरोबर आहे भाऊ. भाऊ, काय सांगणार? अक्षरशः जे अतिक्रमण आज त्यांचं नियमित होतं, कागदपत्र बरोबर होते, पदारी पण यांचं इकडच्या भागातलं काढण्यात आलं, काय नेमकं असं?
काय, अवकाळी पाऊस ऐकला होता, पण अवकाळी दादागिरी बघायला भेटली. काही नियम काही आहेत की नाही? म्हणजे या ठिकाणी दादागिरी आणि हुकुमशाहीच्या बळावर साधी नोटीस सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही. याच्या आधी ज्या कारवाया झाल्या त्या कमिटमेंट केल्यात की मोबदल्याच्या कमिटमेंट आहेत, त्याच तुम्ही पूर्ण केलेलं नाही. आणि जर अतिक्रमण पाडायचं त्यासाठी नोटीस द्या, त्यांचा मुद्देमाल ते काय त्यांचा जप्त करायचं ते घरी घेऊन जातील ना. दादागिरीसारखं बुलडोजर चालवायचं, गुन्हेगार आहेत का हे? जो गुन्हेगार आहे त्याला फाशी करा, मग सगळ्याला गुन्हेगार का केलं? तर ही कारवाई दादागिरीची, हुकुमशाहीची, तानाशाहीची आणि ही कारवाई राजकीय आहे. काही आमदाराच्या बळावरती त्यांचे व्हिडिओ सुद्धा आहेत म्हणून सांगतात. लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी दबाव आणलेला आहे, त्यांचा धार्मिक अजेंडा चालवण्यासाठी दबाव आणलेला आहे. पण त्यांना हे कळालं नाही की या ठिकाणी हिंदूचे सुद्धा दुकान आहेत. ते करायला गेले एक आणि झालं एक. हिंदू दलितांचे घरं सुद्धा खाली डॅमेज झाले. तर लाज वाटली पाहिजे बिना नोटीसची पाडताना. आज उघड्यावर आले सगळे. तुम्ही त्यांचा मोबदला काय दिला? मोजून घेतलं का? त्यांची बैठक घेतली का? डायरेक्ट आणि पाडायचं, नोटीस नाही. याचा आम्ही निषेध करतो आणि जी घटना घडली त्याचा सुद्धा आम्ही निषेध करतोय. पण या ठिकाणी पोलीस आयुक्तांनी उत्तर द्यावं या शहराला. गांजा कोण विकतंय? बटन कोण विकतंय? गुटखा कोण विकतंय? दारू कोण विकतंय? व्हाईटनर कुठून आलाय झोपडपट्ट्यामध्ये? ते बंद करायचं नाही, नशाखोरी बंद करायची नाही, त्याला पाठबळ द्यायचं आणि त्या बळावर गुन्हेगारी वाढते ती थांबवायची नाही. दिलं सोडून गुन्हेगारी रोखायची आणि दुकानं पाडले. लाज वाटायला पाहिजे यांना, गरिबांना असं उद्ध्वस्त करायला. अतिक्रमण असतं तर त्यांनी स्वतः काढलं असतं, एक नोटीस तर द्यायची. सरळ यायचा आणि जेसीबी चालवायचा. गुन्हेगारी वाढली आहे. बटन म्हणजे काय प्रकार आहे विचारा जरा आयुक्तांना. नशाखोरी काय प्रकार आहे विचारा जरा. हे व्हाईटनर पिऊन पोरं कसे फिरतायत झोपडपट्टी भागात जरा विचारा. ते दिलं रोखायचं सोडून आणि तिसऱ्याच उद्योग सुरू केलेत. या भाजपच्या आमदारांना या निवडणुकीमध्ये हिसका दाखवून देऊ, गरिबांच्या पोटावर पाय दिला.
हे का?
प्रश्न असा आहे, अतिक्रमणाशी, अतिक्रमण आणि मर्डरशी काही संबंध नाही. दुसरा प्रश्न, स्थानिक लोकप्रतिनिधी धावा धावा करायला का नाही आले काल?
काय रोल आहे त्याचा?
मदतीसाठी का नाही आले भाजपच्या आमदारासोबत?
नाही नाही, यांना मतं लागतात हिंदूंचे आणि हिंदूंचे दुकानं पाडले त्यांनी.
1000च्या आसपास
संजयनगर का क्या?
क्या रोल है उसमें?
1000च्या आसपास बेरोजगार झालेले रस्त्यावर आले.
मला एक उत्तर द्या.
गरीबों के घर क्यों तोड़े?
मी उत्तर विचारतोय या प्रशासनाला, आयुक्तांना विचारतोय, MIDC ला प्रश्न विचारतोय.
अरे तुम्ही गरीबावर बुलडोजर चालवता. तुमच्या जर गांडीत दम असेल तर जिमखान्याची पार्किंग उडून दाखवा. जिमखाना तुम्हाला अतिक्रमण मध्ये चालतो. 10 वर्ष झालं लग्न लावतो तो MIDCच्या एरियामध्ये. दूधपर्यंत काय सुरू आहे? PVRचं गेट कस काय तिथं उभं राहिलेलं आहे? उद्योगपत्यांना सूट आणि गरिबांवरती बुलडोजर. लावा चौकशी. जिमखान्याचं मंगल कार्यालय जे सुरू आहे, लग्न सुरू आहेत, ते कुठून सुरू आहेत, कोणत्या जागेत सुरू आहेत, त्याच्या बाजूला पार्किंग कोणत्या नियमांतर्गत झाली MIDC मध्ये, याचा उत्तर द्या.
आमदारांनी रात्री अधिकाऱ्यांना फोन करून हे अतिक्रमण तोडण्यास सांगितलं अशी पण चर्चा आहे, काय सांगणार?
100% हे पुरावा आहेत आमच्याकडे, व्हिडिओ आहेत.
100% पुरावा आहे आमच्याकडे, पुरावा आहे आमच्याकडे. ते नाव सांगतो त्यांचं सगळ्यांचं.
यांना मतं लागतात, फुलंब्रीच्या आमदाराला मतं लागतात.
हा सांगतो ना, नारायण कुचा, अनुराधाताई चव्हाण, संजय केनेकर आणि आजी माजी 7-8 नगरसेवक यांनी मुद्दाम दुश्मनी काढली आणि टार्गेट केलं त्यांनी.
यांच्या डोक्यात काय होतं? यांच्या डोक्यात होतं हिंदू आणि मुस्लिम. त्यांना वाटलं मुस्लिमांचेच दुकान आहेत, पण पाडले दलित, आदिवासी, मुस्लिम सगळ्यांचेच पाडले. म्हणजे धार्मिक अजेंड्यासाठी हे काय करायला निघाले? त्यांची नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यांचा जो मोजमाप आहे त्यांची मिटिंग घेतली पाहिजे. आयुक्ताला माझी कळकळीची विनंती, गरीब लोक आहेत साहेब, असं पोटावर पाय देऊ नका, कुटुंब उद्ध्वस्त होतील. त्यांचा काय असेल मोबदला, तुमच्याकडून अधिकृत झालेली अति झालेली कारवाई, त्याचा तपास करावा, मोजमाप करावा आणि त्यांच्याकडे असलेल्या डॉक्युमेंटची चौकशी सुद्धा करून त्यांना मोबदला द्यावा.
फडणवीस साहेबाचा पण फोन आलता असं चर्चा आहे CP साहेबाला, काय सांगणार तुम्ही?
फडणवीस साहेबाला काय आता बोलणार? त्याला नशाखोरी व्यसन बंद करण्यासाठी त्यांचा फोन येणार नाही. त्या मर्डर सीन या लोकांचा काय संबंध आहे? त्यांना तुम्ही एक तास बी दिला नाही पत्र काढायला. ही तानाशाही आहे आणि बुलडोजरशाही आहे.
तुमची काय भूमिका राहणार? आपली काय भूमिका राहणार?
याचा पाठपुरावा करणार, याच्या बाजूने राज्यव्यापी आंदोलन सुद्धा उभा करणार, राज्यव्यापी मुद्दा करणार. ही बुलडोजरशाही चालणार नाही. महाराष्ट्रातला व्यसन जे काही सुरू आहे, नशाखोरी ती बंद करा. औरंगाबादची नशाखोरी बंद करा. सगळं ठिकाणावर येतंय, पण जातीच्या आणि धर्माच्या चष्म्यातून बघू नका.
हजारो हजारो दुकान जे लोक आहे ना रस्त्यावर आलेले, त्यांचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे.
अशा पद्धतीने आम्ही भूमिका घेणार. आता काय करतील ते? त्यांच्या पुढे पर्याय काय? प्रशासन ऐकायला तयार नाही, रस्त्यावर आलं तर पोलीस घेऊन जात आहेत. दादागिरीच्या पुढं काय उत्तर आहे ना? 2 महिन्यांनी महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. या 4 आमदाराला आणि भाजपला आम्ही हिसका दाखवू.
चल, धन्यवाद.
हाँ? गरीब बंदूक मार दी उन्होंने, हमारे बाल बच्चे ने कहाँ जाना हमने अब?
उधर हो जाओ, पीछे हो, पीछे.
हाँ? हमारे घर घर नहीं, हमको कुछ नहीं, दूसरा कहाँ जाना?
ए, उधर हो जाओ, नजदीक जाओ, नजदीक.
ऐसा ऐसा घर से मारते रहते कि बुलडोजर है क्या? कोई नोटिस दिए क्या उन्होंने? हमको बताओ ना, नोटिस हमने खाली करे होते ना।
नाव काय तुमचं मावशी?
शमीम बेगम.
शमीम बेगम.
हाँ ना, हमारे बच्चे रो रहे सारी रात से, हमने खाने नहीं खाए.
कब तक ये टाइम दिया है आपको खाली खाली करने का टाइम कितना दिया?
दो दिन बोले, 2 दिन हमने कहाँ जाना? रोड पे डालते हम पसारे. आप अब रोड जाम कर देते हैं.
मला कळत नाही, हे नक्षलवादी आहेत, दहशतवादी आहेत का नेमके कोण आहेत? दलित, मुस्लिम, आदिवासी, बहुजन, मराठा समाज या सगळ्या
नहीं, हम रोड पे डालते, जालना रोड पे.
किती भयंकर आहे हे. मी सरकारला विचारतोय, लोक आहेत कोण? स्वतंत्र भारतामध्ये आमचा दर्जा काय? निवाराचा जे घरच तुम्ही जर पाडा लागले, ते संविधानाची पायमल्ली आहे आणि यांच्या पुढं आता जीवन संपवण्याशिवाय पर्याय काय राहतो? जर अचानक बुलडोजर चालवलं, उद्या एखादा दगड त्यांच्या डोक्यात पडला, नोटीस नाही, त्याची काळजी नाही. आणि दुर्दैव वाटतं की पालकमंत्री हे दलित आहेत.
वो बड़ा मरे तो चलेंगे तुम हम बुलडोजर लगाएंगे.
तो पालकमंत्री आतापर्यंत त्यांना भेटायला येऊ शकत नाही. पालकमंत्र्याचं काम नाही त्यांना येऊन भेटावं.
वो कल्याण काळे कहाँ है? चुन के लाए ना हमने उसको.
उनको मतदान किया कल्याण काळे को.
हाँ?
क्या करेंगे अब?
कहाँ है वो? सोगा क्या वो?
मतदान किया, वो नारायण कुचे को और नगर सेवक बनाए इस समाज ने, भूल गए.
ये इसको भी दिया ना, अनुराधा को भी दिया ना रोड के वास्ते.
अनुराधा ताई आमदार बनाया उसको.
उसको भी रोड के वास्ते वोटिंग दी है.
आज उनको पार्टी का एजेंडा लग रहा है. ये राजकीय हल्ला है. ये अतिक्रमण हटाने की कोई कार्रवाई नहीं है.
नहीं, साजिश करे हमारे साथ उन्होंने.
ये राजकारण है और साजिश है.
धोखा करे हमारे साथ.
बस, कुछ नहीं है.
हमको नोटिस नहीं दिया उन्होंने.
और इसमें छोड़ेंगे नहीं. आज नहीं तो कल कोर्ट के माध्यम से इनको सबक सिखाएंगे.
हे लोक मेले एवढे एवढे लोक. हे गरीब दुनिया जर एवढे घरात मरून राहिली ना, कारण याचा काय? त्या लोकांचं प्रकरण झालं काय, त्याच्याशी या लोकांचा काय संबंध आहे? त्या लोकांचा संबंध काय? त्याला दवाखान्यात नेलं जावायला माझ्या. काय करायचं?
ज्याचं घर पाडलंय.
दोन मुलं आहे छोटे छोटे, काय करणार आहे?
ज्याचं घर पाडलंय तो आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्याला अटॅक येऊन गेलाय आणि अतिशय नियमात राहणारा तरुण आहे. त्याचं बांधकाम सुद्धा नियमाप्रमाणे त्यांनी बनवलेलं आहे, तरी सुद्धा त्याच्यावर हातोडा चालवला.
दोन लेकरं छोटे
हे अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी.
गोळी चालली त्या माणसाला कसं काय करायचं लेकरू?
SC समाजावर अशा पद्धतीने अन्याय केलाय. आज या लोकांना आत्महत्येशिवाय पर्याय राहिलाय का? मी आताही विनंती करतो आयुक्तांना, कारवाई बंद करा, या लोकांना विश्वासात घ्या. या बाजूनी कारवाई आणि पुढच्या बाजूनी कारवाईच नाही, हे चुकीचं आहे. आणि या ठिकाणी मोबदला दिला पाहिजे, भरपाई दिली.
घटना झाली, त्याच्यावर कारवाई करा तुम्ही सर. जिकडे जी घटना झाली ना, त्याच्यावर कारवाई करा. त्या गरीब मुलावर काय कारवाई करा?
मावशी, आम्ही पत्रकार आहे. साहेबांना साहेब जे करतील ते करते. आम्ही काय करू शकतो? आम्ही फक्त तुमचं सरकारला मांडू शकतो.
तोडाची गरज काय? बॉर्डर तर कमानच दिसते ना. हे किती म्हणजे भयानक हा अत्याचार आहे. यांना अतिक्रमण काढायचे होते का दलित मुस्लिमांचे दुकानं टार्गेट करायचे होते, हा प्रश्न पडलाय. दुकान पाडलंय, अतिक्रमण म्हणताय तरी कमान आहे. कमान तुम्हीच अधोरेखित करून दिली आणि कमानीच्या आतमध्ये दुकान आहे तरी पाडलंय.
म्हणजे भाजपच्या काळातच, भाजपच्याच आहेत त्या महापौर विजयाताई रहाटकर, त्यांनीच कमान या ठिकाणी आयडेंटिफाय केली, त्याचं मार्किंग केली, त्याच्यानंतर तुम्ही आतलं पाडताय.
वरती ताईने आत्ताच त्या धंदा चालू केला, ते आता उपासमार आली, त्यांच्या रस्त्यावर आले. आता लाडकी बहीण म्हणतात, आता लाडकी बहीणच रस्त्यावर आली काय?
1500 रुपयात खुश राहा आणि लाखो रुपयाचं नुकसान करा, ही लाडकी बहीण योजना आहे. फाशी घेऊन मारा पाडलेल्या सळायाला आणि लाडकी बहीण योजनेचं नाव काढा, कायच काय खरंय. आणि दलित मुस्लिम यांच्या कोणी बहुजनाच्या लेकी लाडक्या बहीण नाही यांच्या लाडक्या बहीणमध्ये पार्शलिटी आहे. VIP लाडक्या बहिणी त्यांच्या, रस्त्यावर राहणाऱ्या झोपडपट्टीत राहणाऱ्या लाडक्या बहिणी नाही त्यांच्या. त्यांना दया माया कदर नाही. कुणाची अवस्था काय आहे, कुणा कसं निर्माण केलंय, काय यांना घेणं देणं आहे?
नवरा पण नाही मला.
हा? पहा.
नवरा.